नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली दोनशे सव्वीस क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली फक्त दहा क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीत दर आहे आठ हजार सहाशे शहाऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे चमकी मूग. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेली पंधरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती परतूर जिल्हा जालना या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहेत चमकी मूग. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे आठ हजार तीनशे रुपये क्विंटल.